नमस्कार, मी ज्योती पातकर रांजणगाव येथून आहे. अ, मी या सरांना अमृत ज्यूस दिलं होतं. अ, हे कशासाठी आणि त्यांना काय रिझल्ट आलाय, आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव समाधान बाबू गुळवे.
अच्छा.
मी अ, करमाळा म्हणजे तालुक्यातून, सोलापूर जिल्हा आहे.
अच्छा.
तर तिथून मी इथं मंचर या ठिकाणी म्हणजे कामानिमित्त आलतो.
अच्छा.
तर अ, जाताना मला हे दुकान दिसलं. तर मला चार वर्षापूर्वी म्हणजे फंगल इन्फेक्शनचा त्रास होता.
अच्छा. अच्छा.
तर मी अ, साधं सिंपल म्हणजे चौकशी दरम्यान मला लगेच अ, एक बॉटल यांची पाटकर मॅडमनी माहिती दिली.
अच्छा.
तर ती सहज मी घेतली. तर मी जवळजवळ पंधरा हजार रुपये खर्च केला होता, पण चार वर्षात काहीच फरक नव्हता.
अच्छा, तुमचं पूर्णपणे आता ह्यानी क्लिअर झालंय?
आता फंगल इन्फेक्शन जवळजवळ शंभर टक्क्यातून नव्वद टक्के मला एका बॉटलमध्ये फरक जाणवलेला आहे.
अच्छा, आता हे तुम्ही पूर्ण कोर्स करणार आहे?
हा, ती आता ही ही बॉटल मी ही घेण्यासाठी चालू आहे, दोन नंबरची बॉटल.
अच्छा अच्छा. ओके.
तर म्हणजे काळाची गरजच आहे, आयुर्वेदिक वापरायला पाहिजे लोकांनी.
लोकांनी हे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही लोकांपर्यंत काय संदेश द्याल सर?
म्हणजे दवाखान्यातल्या केमिकलयुक्त गोळ्या खाण्यापेक्षा हे आयुर्वेदिक किती पण म्हणजे फायदेशीर ठरते. आणि काय म्हणजे फक्त फळ बेचाळीस प्रकारच्या फळांचा ज्यूस आहे.
ओके.
त्याच्यातून काय साईड इफेक्ट नाही. तर माझी अशी विनंती की सर्वांनी प्रोडक्ट घ्यायला पाहिजे.
अच्छा. Thank you sir.
धन्यवाद.